तर मित्रसोन, आजकाल लोके आपला पोरेचं नाव ठेवतस करण अर्जुन, राम श्याम, सीता गीता असं नाव ठेवतस. पण तुमले आश्चर्य वाटी की एक भारतीय कपलले नवजात बाळक जन्माला लेवना आणि तेसनी नाव ठीद चक्क UPSC. तर हाय नाव का ब ठीद येणं मागे कारण खूप रोमांचक कारण आहे आणि तुमले ऐकायला आवडीन. आणि सोशल मीडियावर सध्या हाई पोस्ट जबरदस्त व्हायरल होई राणी आणि सोशल मीडियावर असं सांगामा ई राणी की हाई जे कपल आहे या UPSC नी जी परीक्षा राहत खूप कठीण परीक्षा राहत आणि हाई कपल कित्येक वर्षापासून UPSC नी परीक्षानी तयारी करतात, पण त्या काही सफळ नाही होईनात. मग त्यासनी लग्न करलीद, मग तेसले लग्न करानंतर एक नवजात बाळक जन्माला लेवना आणि त्यासनी विचार करा की आपण आपला पोऱ्यान नाव ठीदूत UPSC. का बा आपण ते सफळ नाही होईनूत UPSC नी परीक्षामा, एक कठीण परीक्षामा, पण आपला पोऱ्या तरी UPSC नी परीक्षामा सफळ होई आणि एक I A S, I P S अधिकारी बनीन, आपलं नाव उज्ज्वल करी आणि मग नाव ठीद तेसनी UPSC. तर सोशल मीडियावर हाई पोस्ट खूप व्हायरल होई राणी. काही लोके येले प्रेरणादायी म्हण राहणार, प्रेरणा स्रोत म्हण राहणार, तर काही लोके येनी मजाक पण उडाई राहणार आणि मीम्स सोशल मीडियावर व्हायरल होई राहणार. असा मीम्स व्हायरल होई राहणार की पोऱ्याला धाकलपण पाई जन्मताच प्रेशर दिद. काही लोके असं म्हणणार की UPSC नी परीक्षा म्हणजे नापास होई गया ते काय नाव बदलाई टाकीत. तर असा सोशल मीडियावर कमेंट व्हायरल होई राहणार. आणि तुम्ही लिखा, तुमले ह्या विषयावर हाय असं नाव ठेले तुमले काय वाटस, लिखा कमेंट बॉक्समा. धन्यवाद.